राम राम शेतकरी मंडळींनो, Agri Doctor Somnath या YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोयाबीन पिकामध्ये दुसरी फवारणी कोणती घ्यावी याबद्दल सविस्तरपणे माहिती पाहूया. आपले सोयाबीन पीक 40 ते 45 दिवसाचे झाले असताना एका दुसरं फूल म्हणजे 2 ते 3% फुलाचे प्रमाण दिसायला लागले की आपल्याला दुसरी फवारणी घ्यायची आहे. या अवस्थेमध्ये प्रामुख्याने जाणवते ती समस्या म्हणजे पाने खाणारी अळी. तर या अळीच्या नियंत्रणासाठी एक अळीनाशक, तसेच ढगाळ वातावरण असेल किंवा भुरभुर पाऊस असेल तर करपा तसेच अँथ्रॅक्नोजचे ठिपके आपल्याला आपल्या पिकामध्ये दिसतात. यामुळे एक बुरशीनाशक, फुलांची संख्या वाढावी, कळीचं फुलामध्ये रूपांतर व्हावं, फुलगळ होऊ नये यासाठी एक टॉनिक अशी आपल्याला फवारणी घ्यायची आहे. सर्वप्रथम अळी नियंत्रणासाठी कीटकनाशकामध्ये आपल्याला इमामेक्टिन बेन्झोएट 5% सोल्युबल ग्रॅन्युल्स घटक असलेले धानुका कंपनीचे EM1 किंवा सिंजेंटाचे प्रोक्लेम 10 ग्रॅम प्रति 15 लिटर पंप या प्रमाणात फवारणीसाठी घ्यायचे आहे. नंबर 2च्या कीटकनाशकामध्ये नोव्हॅलुरॉन प्लस इमामेक्टिन बेन्झोएट घटक असलेले आदामा कंपनीचे बॅराझाइट 30 मिली प्रति 15 लिटर पंप याप्रमाणे फवारणीसाठी घेऊ शकतो. नंबर 3च्या कीटकनाशकामध्ये नोव्हॅलुरॉन प्लस इंडोक्झाकार्ब घटक असलेले आदामा कंपनीचे प्लेथोरा 30 मिली प्रति 15 लिटर पंप याप्रमाणे फवारणीसाठी आपण घेऊ शकतो. आपल्याला सुचवलेल्या या 3 कीटकनाशकापैकी आपल्या पिकावर असणारा प्रादुर्भावानुसार आपल्याला कोणतेही एक अळीनाशक या ठिकाणी फवारणीसाठी घ्यायचे आहे. बुरशीजन्य रोगाच्या नियंत्रणासाठी बुरशीनाशकामध्ये मेटॅलॅक्झिल प्लस मँकोझेब घटक असलेले सिंजेंटा कंपनीचे रिडोमिल गोल्ड 30 ग्रॅम प्रति 15 लिटर पंप याप्रमाणे फवारणीसाठी घेऊ शकतो. नंबर 2च्या बुरशीनाशकामध्ये हेक्झाकोनाझोल प्लस कॅप्टन घटक असलेले टाटा रॅलीज कंपनीचे ताकद 22 ग्रॅम प्रति 15 लिटर प्रमाणे घेऊ शकतो. नंबर 3च्या बुरशीनाशकामध्ये प्रोपिनेप घटक असलेले बायर कंपनीचे अँट्राकॉल 30 ग्रॅम प्रति 15 लिटर पंप याप्रमाणे आपण फवारणीमध्ये घेऊ शकतो. या सुचवलेल्या 3 बुरशीनाशकापैकी कोणत्याही एका बुरशीनाशकाची आपल्याला फवारणी करायची आहे. जास्तीत जास्त कळ्यांचं फुलामध्ये रूपांतर व्हावं, फुलगळ होऊ नये, फुलांचं शेंगामध्ये रूपांतर व्हावं यासाठी आपल्याला टॉनिकमध्ये amino acid plus fulvic acid घटक असलेले बायर कंपनीचे अम्बिशन 30 मिली प्रति 15 लिटर पंप याप्रमाणे फवारणीमध्ये घ्यायचे आहे. नंबर 2च्या टॉनिकमध्ये amino acid plus amino nitrogen घटक असलेले टाटा रॅलीज कंपनीचे टाटा भारत 30 मिली प्रति 15 लिटर पंप या प्रमाणात फवारणीमध्ये घेऊ शकतो. नंबर 3च्या टॉनिकमध्ये अमिनो ऍसिड घटक असलेले क्वांटिस 30 मिली प्रति 15 लिटर पंप याप्रमाणे फवारणीसाठी घेऊ शकतो. वरीलपैकी एक अळीनाशक, एक बुरशीनाशक आणि एक टॉनिक अशी फवारणी आपल्याला आपल्या पिकाची कीडावस्था, रोगाचे प्रमाण यानुसार आपल्या सोयाबीन पिकामध्ये घ्यायची आहे. महत्वाचे म्हणजे सोयाबीन पिकामध्ये आपण पहिल्या फवारणीमध्ये जी औषधे वापरली आहेत ती रिपीट घ्यायची नाहीत आणि फवारणीमध्ये वातावरणानुसार स्टिकर ऍड करणं महत्त्वाचं आहे. अशा प्रकारे आपण आपल्या सोयाबीन पिकामध्ये फुलांच्या अवस्थेमध्ये ही दुसरी फवारणी करू शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपले मत आणि प्रतिक्रिया नोंदवण्यासाठी कमेंट मात्र नक्की करा आणि हो, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत राम राम.